मालिकेचं नाव आहे लाडकी बायको. नवऱ्याची लाडकी. छान येतंय की मराठी बोलायला. काय कसं व्हायचंय? कसं काय होणार? काय व्हायचंय ते सांगा. तुम्हाला एवढं वाटत असलं तर तुमच्या बहिणीला, तुमच्या मम्मीला म्हणा की जाऊन राव. चार चपात्या जास्त करतील तुमच्यासाठी. छान मालिका. <laughs> मालिकेचं नाव आहे सून माझी रुसली, सासू एवढी का फुगली. सातारकर. बोला, कमेंट करा सर्वांनी. 6 जणांची वॉचिंग आहे. लाईक कोण करत नाही. नुसतं छान दिसतंय, सुंदर दिसतंय, अमकवतंय, तमकवतंय हेच बोलत बसतात. तायडे, डॉक्टरकडे जाऊन यायला तुला लागतंय का बरं? सून सासूचं ऐकत नाही म्हणून. अगो बाई, तुम्ही पण सासू दिसताय काय कोणाच्या? <laughs> सांगा लवकर, तुम्ही सासू झालायत का? रो रो के आंसू के दाग धुल जाएंगे. नाही हो. ओके, असंच विचारलं मी सहजच. दाजी म्हणणार, अगं बाई, बायको एवढी का हसली बाई, चला डॉक्टरकडे जाऊन येऊ. तुम्हीच हसवताय. हसायला नको काय? हसल्यानं आयुष्य वाढतं. रकिता कुठे राहता? बोला, कमेंट करा प्लीज. रकिता ताई, तुम्ही कुठे राहता?
मी काय समजलं नाही ताई, काय म्हणताय? दे झोपेला मला. झोपायचं नाही, कमेंट करायच्या. पाऊस असा असा पाऊस आला पाहिजे कमेंटचा. बदा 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 बदा. हो, तुम्हीच रकिता. अमरावतीच्या आहेत त्या, अमरावतीच्या. कुठे राहता तुम्ही? हे कोण आहेत? खामकर. खामकर, स्वागत आहे तुमचं खूप खूप लाईव्हमध्ये. श्री स्वामी समर्थ बोला, कमेंट करा प्लीज. अरे बाबा, सांगितलं ना अमरावती. आणि प्रवीण दादा, स्वागत आहे तुमचं खूप खूप लाईव्हमध्ये म्हणत आहेत.